एकाच दिवशी तीन धक्कादायक अशा घटना घडलेल्या आहेत, ज्यामुळे संपूर्ण देश हादरून गेलेला आहे. त्यातील ही एक घटना आहे. मीरा रोड येथे लव्ह अँड रिलेशनमध्ये राहणाऱ्या महिलेची हत्या करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. त्यानंतर आरोपी मनोज सानेने जे केलेलं आहे ते पाहून तुमचा थरकाप उडेल. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आरोपी मनोज साने हा रेशन दुकानावर काम करत होता. मीरा रोडच्या गीतनगर परिसरात गीता दीप या इमारतीच्या सातव्या मजल्यावर मनोज साने आणि सरस्वती वैद्य हे दोघे मागील 3 वर्षापासून भाड्याच्या सदनिकेत राहत होते. सरस्वतीचं वय 32 वर्ष आहे तर मनोज सानेचं 56 वर्ष आहे. 3 जूनच्या मध्यरात्री मनोजने सरस्वतीची हत्या केली आणि 4 जूनच्या पहाटेपासून पुढील 4 दिवस तो मृतदेहाचे तुकडे करत होता. विशेष म्हणजे त्याने मृतदेहाचे तुकडे मिक्सरमध्ये बारीक केले आणि काही तुकडे कुकरमध्ये सुद्धा त्याने ठेवले होते. विल्हेवाट लावण्यापूर्वी हाडे आणि मांस वेगळे करण्यासाठी तो एक एक अवयव कुकरमध्ये शिजवत होता. कुकर, तीन पातेले आणि दोन बादल्यांमध्ये मृतदेहाचे असंख्य तुकडे पोलिसांना आढळले आहेत. पोलिसांनी आरोपी मनोजला 7 जूनला अटक केली आहे. त्याला न्यायालयाने 16 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे. पोलीस तपासात मनोज सानेने धक्कादायक खुलासे केले आहेत. तो HIV संसर्गित आहे. त्याच्यात आणि सरस्वतीमध्ये कधीही शारीरिक संबंध प्रस्थापित झाले नाहीत, कारण सरस्वती ही तर त्याच्या मुलीसारखी होती, असा दावा मनोजने केलेला आहे.